रोज रोज तीच ती कामे करून आपल्याला खूप असा कंटाळा येतो, मग तीच कामे थोडी टिप्स अँड ट्रिक वापरून केली तर. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज पुन्हा घेऊन आलेली आहे काही अशा महत्त्वाच्या टिप्स की ज्या आपल्याला खूप अशा महत्त्वाच्या ठरेल. तर इथे बघा, सगळ्यात पहिली जी टिप्स आहे ती आहे लसणाची. आता काय होतं की आपण रोजच भाजीमध्ये म्हणा किंवा अनेक जे पदार्थ आपण बनवतो त्याच्यामध्ये लसणाचा वापर करत असतो, पण लसूण शिलणे म्हटलं की खूप कंटाळवाणं काम किंवा लसूण सोलताना आपल्या नखाला इजा होते किंवा बारीक लसूण असल्याकारणानं तो लवकर शिलल्या जात नाही. म्हणून आपण इथे छान अशी टिप्स पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी इथे लसूण घेतलेला आहे आणि हा लसूण अशा प्रकारे आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. लसूण अशा प्रकारे मोकळा केल्यानंतर त्याच्यावर असलेले जे साल आहे ते आपल्याला बाजूला करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण त्या सालीची सुद्धा छान अशी टिप्स पाहूया. पण आधी आपल्याला या पाकळ्या ज्या आहेत त्या पूर्णतः अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता, पूर्णतः ज्या पाकळ्या आहेत त्या मी मोकळ्या करून घेतलेल्या आहे. आपण रोज स्वयंपाक करत असतो आणि स्वयंपाक केल्यानंतर जेव्हा आपण पोळ्या करतो तेव्हा तवा गरम राहतो, तेव्हा आपण त्या गरम तव्याचा खूप छान असा इथे यूज करू शकतो. तर काय करायचं आहे, त्या गरम तव्यावर आपल्याला घालून घ्यायचं आहे ते पाणी. पाणी घातल्यावर त्याच्यावर आपल्याला जो आपण लसूण सोलला होता तो लसूण अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. बघू शकता, इथे ज्या आपण पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या होत्या त्या याच्यावर घालून घ्यायच्या आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे झाकण. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला ते थंड होईपर्यंत तसंच एका बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला समोरची प्रोसेस करायची आहे. तर इथे बघू शकता, पूर्णतः थंड झाल्यानंतर आपले जे लसूण पाकळ्या आहेत त्या आपल्याला अशा प्रकारे शिलून घ्यायचे आहे. तर अगदी सहज याच्यावरचे जे साल आहे ते निघून जातात आणि आपल्या बिलकुलच आपल्या हाताला इजा होत नाही किंवा आपल्या नखाला इजा होत नाही. आणि जे काम आपल्याला खूप कठीण वाटत होतं ते लसूण सोलण्याचं काम अगदी सहज इथे होतं. म्हणजेच आपलं जे लसूण सोलायला आपल्याला खूप असं कठीण वाटतं ते इथे आपण अगदी सहज लसूण सोलू शकतो. तर ही पहिली जी टिप्स आहे तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि ह्या लसणाची पेस्ट करून आपण आठवडाभर भाजीसाठी वापरू शकतो. तर चला पाहूया दुसरी टिप्स. इथे आपली जी दुसरी टिप्स आहे ती आहे नवीन जे आपण विकत भांडे आणतो त्या भांड्यांबद्दल. काय होतं की आपण नवीन विकत भांडे आणतो आणि त्या भांड्याला अशा प्रकारे स्टिकर असतं आणि ते आपण स्टिकर काढायला गेलो तर थोडंफार निघतं पण बाकीचं मात्र तसंच राहतं आणि त्याला खूप असा बेकार असा गोंद असतो की जो आपल्या खाण्यामध्ये जर आतमध्ये गेला तर तो आपल्यासाठी खूप असा हानिकारक असतो. म्हणून आपण इथे या नवीन भांड्यासाठी छान अशी टिप्स पाहूया. तर आपल्याला काय करायचं आहे, एकीकडे गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यावरती ही भा हे जे नवीन भांडं आहे ते ठेवून द्यायचं आहे. भांडं नवीन याच्यावर ठेवल्यावर काय होतं की अगदी भांडं थोडं जरी गरम झालं तरी त्याचं जे स्टिकर आहे ते निघायला सुरुवात होते आणि तो गोंदसुद्धा विरघळून जातो. आता आपल्याला काय करायचं आहे तर ते जे भांडं आहे त्याच्यावरचं ते स्टिकर काढून घ्यायचं आणि एक पेपर घ्यायचा आहे आणि त्या पेपरने तो गोंद पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल की तो गोंद पूर्णतः आपल्या भांड्यावरचा निघून जाईल आणि आपण ते जे भांडं आहे त्याचा छान असा घरी यूज करू शकेल. तर बघा, इथे प्लेटसुद्धा होती आणि त्या प्लेटलासुद्धा असं स्टिकर लागलेला होता आणि ते सुद्धा मी अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे. नवीन प्लेट आणा, भांडे आणा, कोणतंही जर तुम्ही विकत भांडं आणत असाल तर त्याच्यासाठी तुम्ही ही छान अशी टिप्स नक्कीच यूज करू शकता. ही दुसरी टिप्ससुद्धा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि ते बघू शकता मी दोन्ही भांड्यांचं स्टिकर काढून घेतलेलं आहे आणि इथे आपण ही जी नवीन आणलेली भांडी आहे ती आता किचनमध्ये वापरू शकतो. तर ही टिप्ससुद्धा फॉलो करा. आता जी तिसरी टिप्स आहे ती आहे नेल कटरबद्दल. आपण नखांना कट करण्यासाठी नेल कटरचा यूज करत असतो, पण बरेच दिवस वापरल्यानंतर हे नेल कटर खराब होतं किंवा जेव्हा आपण नखं काढायला जातो तेव्हा बिलकुलच त्याचं त्याच्यामुळे नखं निघत नाही किंवा नखाचा कट होत नाही. तेव्हा काय करायचं, अशा प्रकारे गोळ्यांचं रॅपर आपल्याकडे असतं, त्याच्यावर हे जे नेल कटर आहे ते घ्यायचं आणि अशा प्रकारे कट करायचं. याने अशा प्रकारे कट केल्याने काय होईल, नेल कटरची धार जी खराब झालेली होती ती अशा प्रकारे घासल्याने किंवा अशा प्रकारे कट झाल्याने धारदार बनेल आणि आपण नेल कटरचा यूज डबल करू शकतो. म्हणजे जे नेल कटर आपल्याला खराब झालं असं वाटत होतं ते नेल कटर आपण घरच्या घरी अशा प्रकारची जर टिप्स वापरली तर पुन्हा धारदार बनवून आपण त्याचा यूज घरी करू शकतो. तर ही सुद्धा टिप्स नक्की फॉलो करा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता या नेल कटरने आपण आपले नखं सहज घरी काढू शकतो. तर चला हे सुद्धा टिप्स नक्की फॉलो करा. आता जी चौथी टिप्स आहे ती तर खूपच महत्त्वाची आहे. आपण जेव्हा मुलांसाठी अशा प्रकारे टॉप विकत आणतो तेव्हा त्या टॉपला अशा प्रकारे रॅपर येत असतं. आता हे रॅपर आपण जर काढायला गेलो तर ते तसं निघत नाही किंवा खूप असं पक्कं असल्याकारणाने तुटतसुद्धा नाही. तेव्हा आपण काय करतो, एखादी कैची घेतो आणि त्या कैचीने याला कट मारतो आणि कापून टाकतो. पण कापल्याने काय होतं की ही जी दोरी आहे ती वाया जाते. ती दोरी वाया न घालता आपण इथे एक टिप्स पाहून याचं लॉक खोलू शकतो. तर काय करायचं आहे आपल्याला, हे जे आहे तिथे असं थोडंसं प्रेस दाबून त्याला असं प्रेस करायचं आहे. त्याच्यामध्ये असं एक प्रकारचं लॉक असतं आणि ते लॉक सहज निघून जातं. तर इथे बघा थोडंसं जरी आपण याला असं अशा प्रकारे प्रेस केलं तर अगदी सहज निघतं. नक्की ट्राय करा. आता हे निघाल्या कारणाने इथे बघा किती छान असं लॉक दिलेलं आहे, ते जे की व्यवस्थित असं फिट पण केलं जातं आणि आपण त्याला सहज खोलूसुद्धा शकतो. तर आता ही दोरी जी आहे या दोरीमध्ये आपण आपल्या घरात असलेल्या चाब्या किंवा आणखी काही याच्यामध्ये अटकवून आपण याचा यूज घरी करू शकतो. तर आधी आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या याला छोट्या छोट्या अशा गाठा दिलेल्या असते, त्या गाठा आपल्याला सोडून टाकायच्या आहे. तर अशा प्रकारे बा सहज या गाठा सुटल्या जातात. तर आपल्याला या गाठा काढून घ्यायच्या आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्या घरच्या चाब्या असू द्या किंवा आणखी काही जर तुम्हाला ठेवायचं असेल तर हे दोरी खूप अशी फिट्ट असते, त्या कारणाने या दोरीत ठेवून आपण याला लॉक करून ठेवू शकतो. तर नक्की ट्राय करा आणि ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली बरं मला कमेंट करून कळवायला विसरू नका. किचन टिप्स बरोबरच recipi या चॅनलवर मी घेऊन येत असते आणि जर तुम्ही इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहत आला असाल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल किंवा सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे बघू शकता किती अशी फिट अशी दोरी आहे आणि सहज याचं लॉक लागतं, म्हणून या दोरीचा दोरीला फेकून न देता आपण घरी कशा पण साठी या दोरीचा यूज करू शकतो. तर अशा प्रकारे आपण याला लॉकसुद्धा करू शकतो.
आणि काढूसुद्धा शकतो. तर काहीही जर आपल्याला ठेवायचे असेल, ज्या बारीक बारीक गोष्टी आहे ज्या अटकवून ठेवायच्या आहे त्या आपण याच्यामध्ये टाकून नक्कीच अटकवू शकतो. तर इथे ही टिप्ससुद्धा नक्की फॉलो करा. आता आपण जेव्हा लसूण सोलला होता तो त्या लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे शिल्लक होत्या. आता त्या पाकळ्यासुद्धा फेकून न देता त्याचीसुद्धा आपण इथे छान अशी टिप्स होऊया. आपल्याला काय करायची आहे, एखादी ब्लेक बेकार प्लेट म्हणा किंवा ज्याच्यामध्ये आपण घरी राड लावतो त्या तसंसुद्धा भांडं आपण इथे घेऊ शकतो. घरी गौरी असेल तर गौरी घ्या आणि वाळलेल्या मंजुऱ्या ज्या असतात त्यासुद्धा इथे आपल्याला वापरायच्या आहे. हे सगळं घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला घेऊन घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावर बारीक असा कापूर करायचा आहे आणि टाकून द्यायचा आहे. नंतर त्या कापुराला आपल्याला पेट लावून घ्यायचा आहे आणि हे पेटवून घ्यायचं आहे. पेटवल्यानंतर काय होईल की त्याच्यामधून एक प्रकारचा धुवा निघायला सुरुवात होईल किंवा एक प्रकारचा धूर निघायला सुरुवात होईल. तेव्हा काय होतं की आपल्या घरामध्ये भरपूर असे मच्छर होतात किंवा आजूबाजूला आपल्या घराच्या नाल्या असेल तर त्याची बॅड स्मेल आपल्या घरात यायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे आपल्याला कसं तरी होतं. तेव्हा आपण आपल्या घरी असलेला जो पालापाचोळा म्हणजे जसं की आता आपण इथे हा पाला वापरलेला आहे आणि गौरी वापरलेली आहे, तसंच जो आपण मंजुऱ्या वापरलेल्या आहे, हे सगळं जर आपण एकत्र करून पेटवलं ना तर त्याच्यापासून जो धूर निघतो त्याचा खूप छान असा वास यायला सुरुवात होतो. तसंच जो धूर निघतो त्याच्यापासून माछा माशा मच्छर चिलटे हे पळून जातात आणि जो वास छान असा येतो त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आलेली जी बॅड स्मेल आहे ते सुद्धा दूर जाते. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. आज ज्या मी छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या त्यासुद्धा तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. आणि जर Priti khandar recipe या चॅनलला आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी टाकलेला व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.